नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. पेरू पिकातील सातत्याने उत्पादन घेत असताना आपल्याला साईज मिळवायची, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. पेरू पिकामध्ये VNR असेल, तैवान पिंक असेल, कटिंगचा पेरू ज्याला आपण म्हणतो, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सातत्याने उत्पादन घेत असताना फळाची साईज, फळावरील खरडा आपण कसा नियंत्रणात आणू शकतो त्या संदर्भामध्ये आपण जर या ठिकाणी बघितलं, फोम लावलेले आहेत, या ठिकाणी नवीन कळी येते, हा शेंडा आपण मारत राहिलो पाहिजे कंटिन्यू. आणि कटिंग कशी करायची, काडी कशी बनवायची. आता इथं नवीन सेटिंग होतंय, इथं जी काडी परिपक्वता झाली, इथं कटिंग केलं आपण, हे नवीन फळ आपल्याला या ठिकाणी सेटिंग होताना दिसत आहेत. हळूहळू सेटिंग होतील. ही फुलकळी आहे, या ठिकाणी आपण सेटिंग झालेला इथं फोम लावलेला मी खोलून दाखवतो तुम्हाला. हे बघा, जवळजवळ अर्धा किलोची साईज असलेला पेरू आपण या ठिकाणी बघतोय. इथं काय होतं, आपण फोम लावतो त्यावेळेस त्याच्या अगोदर हे डाग जे येतात, थ्रिपचा अटॅक होतो, मिलीबग या संदर्भामध्ये देखील मी जाणकारी देणार आहे. आता ही साईज मिळवत असताना आपण प्रामुख्याने कसं कामकाज केलं पाहिजे. आता इकडे जर बघितलं आपण, इथून आपण याचं हार्वेस्टिंग केलेलं आहे, इथं ही नवीन सेटिंग सुरू झालेली आहे, इथं आपण कटिंग केली, ही परत नवीन सेटिंग सुरू होती. याला जो येणारा शेंडा आहे मी तो पिंचिंग केला, जसा इथं शेंडा चालू आहे हा पिंचिंग आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे फळं सेट होतात, पाठीमागचं फळाची फुगवण होती, हे नवीन फळं हे शेंडा आपल्याला मिळतो. आणि सातत्याने जसजसं हार्वेस्टिंग होईल नवीन फळ चालू असतं. मग अशा वेळेस VNR असेल किंवा तैवान पिंक असेल, अजूनही कटिंगच्या व्हरायटी आहेत, त्यामध्ये कटिंग कशी केली पाहिजे, काडीची परिपक्वता कशी केली पाहिजे. आता या फळाची साईज मिळवत असताना प्रामुख्याने आपण कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. फवारणी करत असताना आपल्याला थ्रिप्स असेल, माइट्स असतील, फळाची चकाकी असेल, फळामध्ये भरणारा गर असेल, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता साधारणतः लिंबू आकाराचे फळं झाले. लिंबू आकाराचे फळं आपण या ठिकाणी तसा नुकताच आपण हार्वेस्टिंग केलं, काही फळं अजून सेटिंग व्हायला सुरुवात झाली. तर साधारणतः ही जी सेटिंग आहे या पद्धतीने ज्यावेळेस सेटिंग होतं त्यावेळेस एक थ्रिप्स असेल, माइट्स असेल, याचा स्प्रे आपण व्यवस्थितरित्या केला पाहिजे. त्याच्यासाठी 200 लिटर पाण्यामधून ZLX 250 milli, आबाशिन 100 milli, कॉम्बिफट 100 ग्रॅम असा स्प्रे करा. हा जसाही लिंबू आकाराचा होईल त्यावेळेस फवारणी करायची. वेगो मास्टर 500 मिली, टेकॅल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम आणि त्याच वेळेस जमिनीच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचंय एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्याच्यासोबत 3 ते 4 किलो ICL कंपनीचं 0 44 44. त्यानंतर जसंही साधारणतः लिंबूच्या पुढं मग एक साधारणतः 30-35 mm चा अशा आकाराचे फळं होतील, फोम लावून घ्यायचे आणि हे फोम लावल्यानंतर आपल्याला फवारणी त्या ठिकाणी मिलीबग असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना पिवळेपणाचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो. जिथं चुनखडयुक्त जमीन असेल तिथं एकरी 50 किलो पॉलिसल्फेट देऊन घ्या. आणि साधारणतः आपल्याला शुगर चांगली आली पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे, फळाला लस्टर मिळालं पाहिजे, फोम आपण लावून घेतो. ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं, दव बादड पडतं, अशा वेळेस सनबर्निंगच्या जास्त समस्या त्या ठिकाणी येतात. अशा वेळेस सिलिकॉनचा वापर करत असताना एकरी 500 लिटर पाण्यामधून 500 ग्रॅम गोल्ड सील, 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेटचा त्या ठिकाणी स्प्रे गेला पाहिजे. आणि जसं जसं सेटिंग सुरू होतं त्यावेळेस ड्रिपच्या माध्यमातून सेटिंग सुरू होतं. फळ फुगवायच्या काळात तुम्हाला मी सांगितलं एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 3 ते 4 किलो 0-44-44. थ्रिपचा अटॅक होऊ नये, फळं सेटिंग होत आहे, छोटे छोटे फळं लागत आहेत, त्यावेळेस पुढे जाऊन तो खरडा दिसतो, त्याच्यासाठी झेडेलेक्स आबाशीनची फवारणी तुम्हाला सांगितली. या ठिकाणी पेरूमध्ये जास्तीत जास्त कशा फवारण्या कमी ठेवता येईल, अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना 8-8, 10 दिवसाचा गॅप कसा ठेवता येईल आणि अधिकचं उत्पादन कसं मिळवता येईल, त्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांची डिमांड होती. इंदापूर असेल, पुण्या साईडच्या काही शेतकऱ्यांची डिमांड होती. बऱ्याच ठिकाणी पेरूची कटिंग, पेरू सातत्याने छाटणी कशी करायची, सातत्याने उत्पादन कसं घ्यायचं, त्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ लवकरच देण्याचा माझा प्रयत्न असेल. पाठीमागे 1-2 व्हिडिओ मी पेरूचा दिलाय. आजचा हा व्हिडिओ देत असताना प्रामुख्याने फळाची साईज मिळवत असताना वेगो मास्टर टेकॅल बोरांचा स्प्रे केल्यानंतर आपण फोम लावून घेतला पाहिजे. त्या ठिकाणी परत एकदा तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस सनबर्निंगची समस्या येते त्यावेळेस गोल्ड सील एकरी 500 लिटर पाण्यातून 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, त्याच्यानंतर एक स्प्रे तुम्ही फोम लावल्यानंतर डायरेक्टर 500 मिली 13-045 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम हे पानांवर गेल्यानंतर या फोमच्या फळांना तुम्ही सांगाल की तो स्प्रे इथं जाणार नाही, परंतु इकडं जी तुमची काडी तयार होते, इकडं जे फ्रूट सेटिंग होतं त्याच्यासाठी खूप मोठा फायदा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता हे फळ हार्वेस्टिंग केलं, त्यानंतर असे फळ सेटिंग होतात, हे फळ हे हार्वेस्टिंग करता हे फळ लिंबू आकाराच्या पुढे जात आहेत. सातत्याने आपल्याला पेरूमध्ये उत्पादन घ्यायचं असेल, कीटकनाशक बुरशीनाशकांच्या फवारण्या जास्त गरज नाही या ठिकाणी इतर पिकांसारखी. पाणी नियोजन व्यवस्थित ठेवा. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं पाचटाचं मल्चिंग या ठिकाणी केलेलं आहे. वापसा कंडिशन कायम कशी राहील, गांडुळांची संख्या कशी वाढत राहील, सॉइल जमीन जी आहे ती भुसभुशीत कशी राहील, त्यासाठी हे मल्चिंग आपण करून घेतलं. सातत्याने आपण कटिंग करतोय, शेंडा पिंचिंग करतोय आणि सातत्याने आपल्याला उत्पादन घ्यायचं. हा शेंडा इथं आपण पिंचिंग केला, हा इथं केला, इथं आपण कटिंग केली होती काडी आता ही ज्यावेळेस सेटिंग होईल त्यावेळेस ही काडी परत एकदा परिपक्व होईल, मग ती इथं कटिंग करायची. झाड डौलदार कसं बनवायचं तो कटिंगचा व्हिडिओ देखील लवकरच तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न करेल. जे नवीन शेतकरी आहे, सुरुवातीला 6-8 महिन्याचे झाड आहे, त्यांना कटिंग कशी करायची, सेटिंग कसं मिळवायचं त्याचा व्हिडिओ लवकरच देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.